शांतिलाल संघवी आय इन्स्टिट्यूट मुंबई, हनुमान क्रीडा मंडळ बोरी आणि विठाई प्रतिष्ठान बोरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात एकशे अडतीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी एक्केचाळीस रुग्णांना मोतीबिंदू आढळला आणि चोवीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी मुंबईतील शांतिलाल संघवी आय इन्स्टिट्यूटमध्ये रवाना करण्यात आले. शिबिरात कॉम्प्युटराइज दृष्टी चाचणी, नेत्र दबाव, शुगर, बीपी चाचणीसह विविध तपासण्या घेण्यात आल्या. सर्व रुग्णांना वाहन, राहणे आणि जेवण निशुल्क प्रदान करण्यात आले. यापुढे या प्रकारे शिबिर आयोजित केले जातील, असे प्रशांत नाईक यांनी सांगितले.
आज शांतिलाल संघवी नेत्र संस्थान मुंबई व हनुमान क्रीडा मंडळ बोरी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी बोरी परिसरातील लोकांकरिता मोफत ने मोतीबिंदू व संपूर्ण नेत्ररोग निदान कार्यक्रमाचं स्व त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. मी प्रशांत नाईक आपल्या सर्वांचं या प्रोग्राममध्ये स्वागत करू इच्छितो. या ठिकाणी सर्वप्रथम आलेल्या संपूर्ण नागरिकांचं या ठिकाणी अ, स, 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 या ग्रामस्थाकडून आणि हनुमान क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेल्या सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी स्वागत. या शिबिराचे वैशिष्ट्य असे आहे की या ठिकाणी आलेल्या संपूर्ण नागरिकांचं या ठिकाणी अ, संपूर्ण नेत्र रोग निदान कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये अ, जे नागरिक आहेत त्या नागरिकांचे आम्ही विजन तपासणी करतोय, त्याचबरोबर चष्म्याचे नंबर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी बी पी शुगर असेल, त्याचबरोबर मोतीबिंदूचं निदान असेल, काचबिंदूचं निदान असेल, त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांचं प पडद्यामध्ये प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी या शिबिरामध्ये निदान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर जे छोटे मुलं आहेत ज्यांच्यामध्ये तिरळेपणा असेल याचंसुद्धा निदान या ठिकाणी आम्ही करतो. स्पेशली या ठिकाणी या शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे जे मोतीबिंदू जे रुग्ण आढळतील आणि जे ऑपरेशनला येऊ इच्छितात त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी येण्या जाण्याची सुविधा, त्याचबरोबर राहणे, जेवण, औषधी व ऑपरेशन हे संपूर्ण मोफत या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी या ठिकाणी आतापर्यंत जवळपास दीडशेपेक्षाही जास्त रुग्णांनी या ठिकाणी सुविधा घेत आहेत. त्यासाठी हनुमान क्रीडा मंडळ व बोरीच्या आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.